अरे नीट खेळ रे. अरे आणि आम्हाला पण दे जरा वेळ. अरे नीट खेळ. अरे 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 खेळा तुम्ही दोघं.
महाराज तुम्ही पण या ना खेळायला.
अरे पोरानो, खेळून दमलो रे मी आता. वाईट चिल्ली मोडतो. माझ्या चिलमीसाठी वाईट इस्तव घेऊन या रे कुणीतरी.
चल रे सोनाराकडे जाऊ, तो देईल आपल्याला.
हा, बंकटलाल शेटजींचं नाव सांगितलं ना की लगेच देतील. चल.
काय रे पोरांनो,
आम्हाला विस्तव हवाय.
विस्तव हवाय? कशाला?
सकाळपासून gajanan maharaj चिलीम प्यायले नाहीयेत, त्यांची चिलीम पेटवायला.
बंकटलाल शेटजीने सांगितलंय.
पोरांनो, सणावारी विस्तव द्यायचा नसतो. त्यातून आज अक्षय तृतीया, माया वडिलांचं श्राद्ध आहे. या दिवशी अग्नी देणं आम्ही अशुभ मानतो.
पण साधू पुरुषाला अग्नी द्यायला काय हरकत आहे?
साधू पुरुष? तो कसला साधू? मी तरी त्याला साधू मानणार नाही. गावातलं उघडा वागडा हिंडतो काय, गटारातलं पाणी पितो काय, मन मानेल तसा भटकतो काय, आणि वेड्यासारखे चाळे करतो काय? हा कसला साधू? हा गांजा पिणारा वेडा आहे, वेडा.
पण बंकटलाल शेटजींनी सांगितलंय.
त्याले सांगायला काय होतंय? तो एक वेडा तर हा सात वेडा. त्या बंकटलालले म्हणावं, तो साधू आहे ना, मग त्याले चिलीम पेटवायला विस्तव कशाला हवा? पेटवू की तशीच. चालायला लागा इथून. पळा.
काय रे, किती वेळ? विस्तव आणला नाहीत का? तो सोनार खूपच वाईट आहे, नाही दिला त्यांनी आम्हाला विस्तव.
आणि त्यांनी तुमची खूप निंदाही केली, आम्हाला नाही आवडलं ते.
महाराज, तुम्हाला इस्तव हवा का? मी आत्ता आणते पेटून.
अरे मला इस्तव नगच आहे. आपण अशीच पेटू चिलीम, अशीच पेटू.
अशी
तू फक्त कांडी धर,
पण पण महाराज, काडी घासल्या बिगर कशी पेटल? मी
उगाच चरचर करू नकोस. कांडी धर, कांडी धर.
हो.
बंकटलाल शेठजी, बंकटलाल शेठजी, बंकटलाल शेठजी, घात झाला हो, घात झाला.
काय झाले?
एक घात झाला हो.
काय झाले?
बंकटलाल शेठजी, पुरता घात झाला हो, पुरता घात झाला.
काय झाले काय?
मा घात झाला हो, पुरता घात झाला.
बंकटलाल शेठजी, माया पापाचं फळ मला मिळाले.
हा, झाले काय?
महाराजांनी चिलीम पेटवायला मी अग्नी दिला नाही, त्याचे हे फळ बघा. आज माया घरी श्राद्ध होत, ही सगळी चिंचवणी केली होती, त्या आळ्या वळवळत आहे तो, आळ्या वळवळत आहे. श्राद्धघात झाला बंकटलाल शेठ, श्राद्धघात झाला.
जानकीराम.
आणि या सगळ्याने या सगळ्याने मी जबाबदार आहे, मी जबाबदार आहे.
महाराज,
महाराजांचा अपमान केला नसता तर हे असं घडलं नसतं बंकटलाल शेठजी, असं घडलं नसतं.
महाराज,
महाराज, महाराज, मी आपल्याला समजू शकलो नाही हो, समजू शकलो नाही. वेडा पीर समजलो मी, वेडा पीर समजलो. पण खरे शहाणे तुम्ही आहात. आम्ही आम्ही वेडे आहोत महाराज, आम्ही वेडे आहोत.
अरे तुला कुठे आळ्या दिसून राहिल्यात त्यात? सगळं तर स्वच्छ आहे.
महाराज, शेठजी, शेठजी, चमत्कार झाला हो, चमत्कार झाला.
जानकीराम,
सगळ्या आळ्या नाहीशा झाल्या हो.
महाराज,
महाराज, महाराज, तुम्ही साक्षात ईश्वर आहात हो, ईश्वर, ईश्वर.
गणी गण गणात गोते. जा, श्राद्धाला घरी आलेली माणसं तुझी जेवायला वाट पाहून राहिली. जा.
महाराज.